सुत्त म्हणजे काय? सुत्त म्हणजे एखादा विषय सुस्पष्टरित्या समजावला जातो, त्याला सुत्त म्हणतात. तर भगवान बुद्धांनी सांगितले, त्याच्यापैकी एक पारसी सुत्त, पासरासी सुत्त आपल्याला आज इथे पालीमधून MA केलेले आपले खंडारे साहेब सांगतील. आयुष्मान खंडारे साहेबांना विनंती करतो, त्यांनी त्यांना आपले विचार.
थोड्या चेअर समोर जर घेतल्या तर बरं होईल, कारण काय माहिती आहे का?
माईक घ्या ना, माईक घ्या.
माईक आहे ना सर? चालेल.
माईक.
हॅलो, थोडा आवाज कमी केला नाही का?
कमी करायचं.
हो, कमी करा. Hello hello. विश्वसम्राट प्रतिष्ठानचे व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आयुष्यमान खरे सर, आणि आज आपण पूर्वार्धाकडून उत्तरार्धाकडे येत असताना एक पास राशी सुत्त हे माझ्या वाटेला आलेलं आहे आणि ते आपणापर्यंत पोहोचावं आज पौर्णिमेच्या निमित्त, म्हणून त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर पास राशी म्हणजे काय, नाही का? पास, फास हा पाली शब्द आहे. पास, तर हे फास सगळ्यांना माहित आहे, जाळ, नाही का? आणि राशी, राशी म्हणजे ढीग. पास राशी जाळ्यांचा ढिगामध्ये मनुष्य कसा अडकतो आणि त्यातून कसं बाहेर यायचं, बुद्धवचन ऐकलं पाहिजे. या अनुषंगाने आपण अगदी थोडं सारांश मध्येच आपण हे घेणार आहोत आणि त्यातला अगदी मुख्य जो या सुत्तामध्ये असलेला जो गाभा आहे तोच आपण इथे घेणार आहोत. परंतु यामध्ये हे कुठे म्हणजे ज्याला म्हणतो आपण की भौगोलिक दृष्ट्या, ऐतिहासिक दृष्ट्या कशा पद्धतीने हे चालत आलेलं आहे ते सुत्त, ते पण आपल्याला बघणं गरजेचं आहे. कारण तेव्हा तथागत आपल्या श्रावस्ती इथे ते विहार करत असतानाची गोष्ट आहे. तर भगवंत इथे या सुत्तामध्ये काय काय सांगतात, तर याच्यामध्ये आपण खोलात न जाता आपण मेन जो पोर्शन आहे त्या विषयाकडे आपण वळणार आहोत.
कारण तथागतांकडे या श्रावस्तीमधले जे भिक्खू होते ते भिक्खू आपल्या आनंदाला सांगतात की आनंद, बरेच दिवस झाले, बरेच महिने झाले तथागतांच्या तोंडून धम्म ऐकलेला नाही, तेव्हा अशी काही व्यवस्था करा की आम्हाला त्यांचा लाभ होईल. म्हणून आनंद तथागतांना तिथे एक रम्यक ब्राह्मण आहे, त्या रम्यक ब्राह्मणाच्या आश्रमामध्ये तथागतांना ते घेऊन जातात आणि तिथे हे सुत्त भिक्खूंना ते उपदेशित. तर आपण शेवटचा जो भाग आहे की हे पास काय आहे, हे फास काय आहे, आणि त्याच्यात उपमा दिलेली आहे की जसा मृग जो आहे ना कसा फसतो नाही का जाळ्यामध्ये, आणि तो त्या जाळ्यामध्ये अडकल्यावर, बांधल्या गेल्यावर तो कसा झोपतो वन टाइम, तो काही एवढी धडपड करत नाही, कारण का त्याला तिथे आता चांगलं वाटतं, कारण का आता त्याला कुठे फिरायची गरज नाही, कारण तिथे त्याला खाणं पिणं मिळतं. परंतु जेव्हा जो शिकारी येतो हे माहित नाही त्याला, जेव्हा शिकारी येईल तेव्हा त्या मृगाला किंवा त्या हरणाला त्या शिकाऱ्याच्या प्रमाणे उठबस करावी लागेल आणि जे काही तो सांगेल, जेव्हा तो म्हणेल की पाणी पी तेव्हा तो त्याला पाणी पाहिजे, जेव्हा अन्न त्याला द्यायचं असेल तेव्हा तो अन्न देईल. तर या धर्तीवर ही उपमा घेऊन तथागत भिक्खूंना सांगतात. त्या पंचवर्गीय भिक्खूंना जेव्हा त्या भिक्खूंना सुद्धा काय सांगतात, जरी हे श्रावस्तीमध्ये जरी असले तरी ते आठवण करून देतात की हे भिक्खूंनो, जेव्हा मी पंचवर्गीय भिक्खूंना उपदेश केला होता तर ते 5 कामगुण कुठले, तर ते 5 कामगुण सांगतात की आपल्या चक्षुद्वारा म्हणजे आपल्या डोळ्यांद्वारे आपण प्रिय रूप, रंजनीय रूप बघतो, कानाद्वारे श्रवणीय आपण शब्द ऐकतो, संगीत ऐकतो किंवा चांगला आवाज ऐकतो, नाकाद्वारे आपण चांगल्या प्रकारचा सुगंध घेतो आणि जिभेद्वारे चांगल्या प्रकारचा आपण रस प्राशन करतो आणि कायाद्वारे मुलायम स्पर्श, हे 5 कामगुण आहेत असे त्या भिक्खूंना तथागत सांगतात. परंतु तिथे सांगत असताना उल्लेख करतात की हे मी मृगदाय वनामध्ये इसिपतन ऋषीपतन येथे सारनाथ येथे की मी त्या 5 पंचवग्गीय भिक्खूंना हा उपदेश केला होता आणि तोच मी आता तुम्हाला सांगत आहे. मग ते सांगतात, भिक्खूंनो, जो कोणी श्रमण वा ब्राह्मण या काम गुणात बांधलेला असतो, मूर्छित म्हणजेच गुंग असतो, रत असतो, यांच्या दुष्परिणामास तो बघत नाही, यातून बाहेर निघण्याची त्याची इच्छा मरून जाते आणि या कामगुणांनाच तो यांचाच तो उपभोग घेतो. त्यांच्यासाठी असे समजले पाहिजे की ते दुःखात पडले आहेत, ते दुर्भावनांच्या इच्छेनुसार करणारे आहेत, पापी आहेत. ज्याप्रमाणे भिक्खूंनो जंगली मृग पास राशी म्हणजे जाळ्यांच्या ढिगांमध्ये, त्या राशींमध्ये तो बांधलेला जातो आणि तो काय करतो, तिथे निद्रावस्था तिथे असतो. कारण जोपर्यंत शिकारी येत नाही तोपर्यंत त्याची तिथून मुक्तता नाही. त्याने असे समजायला पाहिजे तो वाईट गोष्टींमध्ये अडकला आहे, व्यसनात पडला आहे, शिकाऱ्याच्या इच्छेनुसार करणारा आहे. शिकारी आल्यानंतर तो आपल्या इच्छेनुसार जाऊ शकत नाही, पळू शकत नाही. अशा प्रकारे भिक्खूंनो, जो कोणी श्रमण वा ब्राह्मण या 5 कामगुणात अडकलेला असतो तो वाईट गोष्टीत बांधला गेला आहे, व्यसनात पडला आहे, शिकाऱ्यांच्या म्हणजेच पापी दुर्भावनानुसारच तो करणार आहे, इच्छेनुसार त्याच पद्धतीने तो करणार आहे. आणि भिक्खूंनो, जो कोणी श्रमण वा ब्राह्मण या 5 गुणांमध्ये बांधलेला नसतो, आता ते कसं सांगितलं अगोदर की बांधलेला आहे, तर तो कशा पद्धतीत आहे त्याची उपमा देऊन सांगतात. परंतु जो कोणी श्रमण वा ब्राह्मण या 5 गुणांमध्ये बांधलेला नसतो, अमूर्छित म्हणजे गुंग नसतो, अलिप्त होऊन या कामगुणांच्या दुष्परिणामास काय तो बघतो, यामधून निघण्याची इच्छा ठेवून हे जे काही कामभोग आहेत ते उपभोगतो, त्यांच्यासाठी असे समजले पाहिजे ते वाईटात पडले आहेत, वाईटात पडले नाहीत, दुःखात पडले नाहीत, व्यसनात पडले नाहीत, पापींच्या इच्छेनुसार करणारे नाहीत. ज्याप्रमाणे भिक्खूंनो जंगली मृग पास राशीने न बांधता न झोपलेला, त्याच्यासाठी असे समजले पाहिजे की हा मृग वाईटात दुःखात पडलेला नाही, व्यसनात पडला नाही, शिकाऱ्याच्या इच्छेनुसार करणारा नाही, शिकारी आल्यावर आपल्या इच्छेनुसार पळू शकणारा.
अशा प्रकारे भिक्खूंनो, जो कोणी श्रमण वा ब्राह्मण या 5 गुणांमध्ये, काम गुणांमध्ये बांधलेला नसतो, पापी इच्छानुसार करणारा नसतो. जसे भिक्खूंनो जंगली मृग हवेचा झोका आल्यावर निश्चिंत चालतो, निश्चिंत उभा होतो, निश्चिंत बसतो आणि निश्चिंत झोपतो, कारण तो शिकाऱ्याच्या हद्दीच्या वा सीमेच्या बाहेर असतो. अशा प्रकारे भिक्खूंनो, भिक्खू प्रथम ध्यानास प्राप्त करून विहार वा विचरण करतो. अशा भिक्खूंसाठी असे म्हटले पाहिजे, याने मारास आंधळे केले. मार म्हणजे काय आपणास माहित आहे, आपण खूप पूर्वी आपण त्यावर आपण चर्चा केली होती. मार म्हणजे वाईट गुण की ज्याच्यामध्ये मनुष्य पुन्हा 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 फसत जातो आणि त्याच्यामध्येच आपण रममाण होत असतो. मग म्हणजेच काय, यावेळेस तथागत काय सांगतात की या भिक्खूने मारास आंधळे केले, त्या वाईट प्रवृत्तीस काय केलं त्यांनी सोडलेला आहे. माराच्या डोळ्यांसमोरून निघून जातो, तो पापी माराच्या समोर अंतर्धान पावतो. अशाच प्रकारे भिक्खू द्वितीय ध्यानास प्राप्त करून विहार करतो, तृतीय ध्यानास प्राप्त करून विहार करतो, चतुर्थ ध्यानास प्राप्त करून विहार करतो. आपल्याला चार साधारणतः जोपर्यंत चार ध्यान आपण प्राप्त करत नाही तोपर्यंत इथे जे कोणी विपश्यना करत असतील त्यांच्या माहितीसाठी त्यांना माहीत पण आहे, तोपर्यंत आपण विपश्यनेकडे जाऊ शकत नाही. तर हे चार ध्यान, हे याला चार ध्यान म्हणूया. आणि त्यानंतर आकाशांच्या आयतन, म्हणजे ह्या ध्यानाच्या काय स्टेजेस आहेत, अशा 9 स्टेजेस आहेत. आकाशांच्या आयतन, विज्ञानांच्या आयतन, आणि त्यानंतर आकिंच्या आयतन, नेवसय्या नासय्या तन, आणि सगळ्यात नवी जी ध्यान साधनेची सर्वोत्तम पातळी म्हणता येईल ते असं सय्या वेदयित निरोध. आपण जेव्हा महापरिनिब्बाण जेव्हा आपण जेव्हा डिस्कशन करू त्यावेळेस तथागताचं महापरिनिब्बाण होतं तेव्हा कशा पद्धतीने होतं ते आपण बघितलंच आहे. कदाचित मला वाटतं आपण बोललो होतो त्याविषयी. कारण तथागत महापरिनिब्बाण स्वीकारत असताना ते पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या ध्यानामधून आकिंचन म्हणजे हे जे आहे हे ते चार आणि हे चार आणि शेवटचं सय्यावेदित निरोध या ध्यानामध्ये सर्वोच्च ध्यानाची ही जी समाधी आहे या समाधीमध्ये जाऊन पुन्हा ते परत येतात.
1 2 3 9 पर्यंत जातात, पुन्हा ते परत 9 पासून ते पहिल्या ध्यानात येतात आणि पहिल्या ध्यानातून चौथ्या ध्यानामध्ये जातात आणि चौथ्या ध्यानामध्ये तथागतांचं महापरिनिर्वाण होतं. हे आपल्या इथे या 9 स्टेजेस आहेत, ह्या प्राप्त करून विहार जेव्हा भिक्खू करतो तेव्हा मात्र तो प्रज्ञेने बघून स्वतःचे आसव नष्ट करतो. म्हणजेच काय, तर चित्तमल, आपले स्वतःचे चित्तमल जे आहे तो काय करतो, नष्ट करतो. अशा भिक्खूसाठी म्हटले जाते की त्याने मारास आंधळे केले, तो पापी मारासमोरून अंतर्धान झाला. या जगातील जाळ्यांच्या म्हणजेच पासार पार गेलेला आहे. तो निश्चित होऊन चालतो, निश्चित होऊन उभा होतो, निश्चिंतपणे बसतो, निश्चिंतपणे झोपतो. कारण भिक्खूंनो, तो पापी माराच्या दृष्टिक्षेपाच्या बाहेर आलेला असतो. हे अगदी म्हणजे आपण शेवटचं पोर्शन घेतलेलं आहे. तर असे ऐकल्यावर संतुष्ट होऊन भिक्खूंनी भगवंताच्या त्या कथनाचे अभिनंदन केले. तर हे रम्यक आश्रमामध्ये तथागतांनी भिक्खूंसाठी सांगितलेलं हे पास राशी सुत्त म्हणजेच काय की त्या जाळ्यांमध्ये कशा पद्धतीने मृग अडकतो आणि कसा अडकत नाही, कुठल्या भिक्खूंसाठी आहे ती उपमा, अशा पद्धतीने तथागतांनी इथे ती काय केले, व्यक्त केलेली आहे, स्पष्ट केलेलं आहे. तर वेळ खूप झाला म्हणूनच मी ते सगळं आटोपत घेतलं, नाही तर आपल्याला खूप तुम्हाला स्टोरी संपूर्णपणे तथागत जेव्हा ते नेखम्म करतात तेव्हापासून त्याच्यामध्ये सगळा तो उल्लेख आलेला आहे आणि आपल्याला पुन्हा असं वाटेल की आपण बुद्ध आणि त्याचा धम्म पुन्हा आपण ऐकतो की काय, ते आपल्या कर्णपटलावर पुन्हा पडलं असतं. म्हणून म्हटलं ते न घेता आपल्याला आवश्यक असलेला पोषण आपण इथे घेतलेला आहे. धन्यवाद. जय.